नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय पोरींचा चाललाय अभ्यास, दिसतोय का? बायकोचं चाललंय पत्त लिहायचं काम. दिसतंय का क्लिअर? झालं का नाही?
उद्या पॅकिंग करायची भाऊ बहिणीनं, तेव्हा चाललंय लिहायचं पत्त.
आता
परवा दिवशी कुरिअर टाकाय जावं लागतंय ना.
हा, पण ते आता काय आहे, अं, आतापर्यंत ऑर्डरी ज्या आल्यात त्याचं पत्त परत काय होतं, एखाद्या सगळं उरकत नाही ना. मग आपलं आज काय पत्त लिहायचं, उद्या परत आता पॅकिंग चालू असताना काय पत्त येणार, ऑर्डर येणार, त्याचं काय परत चालू चालू मध्ये प पत्त लिहायचे. आता उद्याचा दिवस आहे ना आपल्याला फक्त, सोमवारी परत आपल्याला अं, जे ऑर्डरी आलेल्या आहेत ते परत पार्सल करायला जायचं आपल्याला, कुरिअर करायला जायचं तालुक्याला, म्हणून उरकत नाही. म्हणून आता आपल्याला याला भर भरपूर टाइम लागणार आहे. तर जेवण करायचं परत, परत जेवण केल्यानंतर परत बघू मग, आहे का नाही? लय म्हणजे आता हे काय सोपं नाही बाबा ना, बिझनेस करायचं म्हणजे एवढं सोपं काम आहे का? हा, म्हणजे बघा ही जोखमदारीची काम आहे ती. पत्ता जी वा- आ- म- पत्ता आलेले आहेत व्हॉट्सअपला, ती व्यवस्थित जोखमदारीने प- व्यवस्थित पत्ता न चुकता व्यवस्थित पत्ता लिहिणं, mobile number, pin code number हा व्यवस्थित ध्यान देऊनच काय चूक कुठं झाली नाही पाहिजे. ऑर्डर ही जी आहे ना ती बरोबर. आता भरपूर ठिकाणच्या मुंबई, पुणा, नेवासा, औरंगाबाद, आपलं अहिल्यानगर, अं, भरपूर ठिकाणाहून आपल्याला ऑर्डर येतात. तरी बी मी आहे ना उद्याच्याला तुम्हाला वाचून दाखवीन कुठून कुठून आपल्याला ऑर्डरी आलेल्या आहेत, येतात आपल्याला. आता इथून मागे नाही दाखवलं बरं का आपण.
आता डोंबिवलीची देते मी ऑर्डर.
डोंबिवली म्हणजे मुंबईची ना, त्यात एरिया येतं मुंबईमध्ये भरपूर.
डोंबिवली
परत ते ते काय पिंपरी चिंचवड ना, हा नेवाशाची आहे, औरंगाबादची आहे, अहमदनगरची आहे, आणि तुम्हाला सांगतो आपल्या शेजारची बी आहे, चार पाच किलोमीटर अंतरावरची.
हम्म. औरंगाबाद,
<laughs> असं काय सांगू होय? हा हा बरं, आपल्या शेजारचीच लय मोठी ऑर्डर आहे आपल्याला, जवळपास दोन तीन किलोची डायरेक्ट.
मग काय
हा, असं काय नाही, आपला बिझनेस म्हणजे आहे ना अं, गावोगावी आपल्या इथं तालुक्यात बी हो चालतोय आपला बिझनेस, आणि आपला डायरेक्ट महाराष्ट्रात बी चालतोय, महाराष्ट्राच्या बाहेर बी चालणार, महाराष्ट्रात बी चालतोय आपला. ऑल ऑल इंडियामध्ये कुठं बी आपण मसाला पोच करणार. भाऊ बहिणी विचारतात, आणि फोन आला की पहिले विचारतात आम्हाला, हे आम्ही इथे आहेत, आम्हाला मिळेल का या ठिकाणी अं, मसाला ऑल इंडियात कुठं बी तुम्ही सांगा त्या ठिकाणी तुम्हाला कोरिअरच्या माध्यमातून मसाला येऊन जाईल. फक्त पत्ता, तुमचा ॲड्रेस, तुमचं नाव, पिनकोड नंबर, चालू मोबाईल नंबर एवढं जर एकदम ओके डिक्लेअरमध्ये जर असेल तर तुमचा अं, तुमचा तुमचा मसाला जी ऑर्डर तुम्ही केलेला आहे ती बरोबर तुम्हाला घरी पोच शंभर टक्के होणार. हा, तर न वेळ घालवता तुम्ही आत्ता फोन करा, उद्या सकाळ फोन करा, उद्या दिवसात संध्याकाळपर्यंत कधी बी फोन करा आणि मसाला ऑर्डर करा. जर तुम्ही आता आज उद्या दिवसभर, उद्या दिवसभर टायमिंग आपला आठवड्यातून एक दिवस शनिवार आणि रविवार हा ऑर्डरसाठी नेमून ठेवलेला आहे आपण, दोन दिवस. आणि ह्या ठिकाणी दोन दिवसात आहे ना आपला मसाला कसं आहे आता टायमिंग लागतो, सोपं आहे का काम भावानं बहिण मसाल्याचं? हा, म्हणजे मसा मिरची आणायची, निसायची, वा वाळवायची दोन दिवस, परत बाकीचं सारा जमीन ना लसूण व्यवस्थित करायचा, त्या निसायचा लसूण बी त्याचं कोड्या हे करायचा, परत धने धने बी त्याचं चाळून त्याचं खडं खुडं कुठं काय बघावं लागत, खोबरं बी कापावं लागतं, बाहेर तुकडं करावं लागतात, परत ती काय म्हणतात त्याला मिरची भाजायची, सारे मटेरियल भाजायचं, सोपं काम आहे का ही? हा, म्हणजे एक आयटम नाही ना बुवा, आता चला मिरची आणली मसाला लगेच एक मिक्स केलं लगेच काय आहे ना काय, तसं नाही ना काय, त्याला परत कुटायचा, कुटायचं बी मेन. बरं मसाला काय आपला थोडाफार नाही, पंधरा वीस किलो मसाला डेली आपल्याला दर आठवडे लागतोय मसाला तेवढा. आणि तर काय होतं तरी बी आपल्याला पुरत नाही, पण तरी बी आपण ऍडजस्ट आता ह्यो मसाला आपला जाऊ तर दुसऱ्या मसाल्याची आपल्याला तर तयारी, आता ह्या मसाल्याची आपण तयारी केलेली सगळं म्हणजे बा सगळं ओके मध्ये तुम्हाला तर दाखवलं, चार वाजेपर्यंत आपलं पाच वाजेपर्यंत तीच काम चालू होतं. फक्त आता काय आहे राहिलंय आता कुठलं काम आपलं पत्तं लिहायचं आणि ज्याची किती ऑर्डर आहे, एक किलो, अर्धा किलो, पावशेर, कोणाच्या दोन किलो बी येतं, कोणाचे दीड किलो बी आहे, त्या हिशोबाने पत्ताच्या ज्यांचा प समजा आता पुण्याची ऑर्डर आहे, पुण्याची कोणाची ऑर्डर आहे, त्यांचा मसाला किती आहे त्याच्या पुढे लिहून ठेवायचं, म्हणजे ध्यानात राहतंय. ज्यावेळेस आपण पॅकिंगला मसाला त्यांची ऑर्डर घेणार त्यावेळेस आपला पत्ता बघायचा, त्यांची ऑर्डर किती आहे ती बरोबर पॅकिंग करून त्यांचा पत्ता त्याच्यावर बरोबर चिकटून द्यायचा. ही अशी काम म्हणजे सगळं जोखमदारीचे. शेवट मसाला पार पाठोस्तवर काम आहे आपल्याला, ती म्हणजे जोखमदारी आहे तुम्हाला सांगतो, आहे का नाही? म्हणजे एवढी कामं, भरपूर कामं याच्यात, मेहनतीचं काम आहे. ही काय असं वाटतंय माणसाला की बसून काम आहे ही, नुसतं मोकळं माणूस दिसतंय, पण ती किचकट काम आहे असं म्हणजे दिसून येत नाहीत काम ही.
एवढी मेहनतीचे काम आहे. आता ही पत्ता म्हणजे बाबा कोणाचं काय पत्ता आलं, एखाद्याचं पिनकोड आलेला नसतो, एखाद्याचं नाव नसतं ॲड्रेसला टाकलेलं, मग त्यांना परत फोन करायचा, विचारायचं त्यांना की बाबा तुमचं नाव टाका व्हॉट्सअपला, तुमचं पिनकोड नंबर टाका, तुमचा हे पत्ता बरोबर आहे का, चालू मोबाईल नंबर हाच आहे का, ह्योच नंबर द्यायचा का तुमचा, म्हणजे बाबा ज्या ठिकाणी तुमचं कुरिअर तुमच्या एरियामध्ये पोच होईल त्यावेळेस ते कुरिअरवाला तुम्हाला फोन करणार की बाबा तुमचं कुरिअर आलेलं आहे. आणि त्या टायमिंगला तुमचा नंबर बी चालू पाहिजे मग की बाबा तुमचं घर पोच होईल. आता पुण्या मुंबईमध्ये कसं आहे वेगळी गंमत आहे, जोखमदारीची काम आहे त्या ठिकाणी. खेड्याच्या ठिकाणी काय नाही बरं का आता असं आउटसाईडला की बाबा कुरिअर आपण पाठवलं म्हणजे बाबा तिथं एवढी गर्दी गुर्दी नसते, घरं कमी असतात, गावं बारकाले असतात, छोटाले असतात. पुण्या मुंबईला मोठा मोठाले एरिया असतात, गाय गाय सापडत नाही. हा मग त्याच्यामुळं आपल्या इकडं नाही, पण पुण्या मुंबई ठिकाणी बरोबर पत्ता. आता हो का एक असं म्हणजे कुरिअर फक्त एकच माघारी आलं होतं, ती बी काय झालं की फोन नव्हता लागला त्या ठिकाणाहून, जाग्यावर जाऊन परत माघारी आलं. परत आपलं एकही कुरिअर पार्सल काय आपलं रिटर्न आलेलं नाही, कारण पत्ता बरोबर जोखमदारीची काम आहे ती. तर आपण काय माहिती आहे का भावानं बहिणींनो, direct cash cash on delivery काय करीत नाही आपण, डायरेक्ट इथं ऑनलाईन पेमेंट. तुमचा पत्ता व्हॉट्सअपला टाका, तुमचं कुरिअर आम्ही पार्सल पॅकिंग करू, तुम्हाला पॅकिंग ज्यावेळेस आपण ह्या ठिकाणी पॅक करू पार्सल, तुम्हाला फोटो टाकू व्हॉट्सअपला, तुम्हाला फोनपे पैसे सोडावे लागतात. पैसे तुमचं सोडलं की तुमचं दुसऱ्या दिवशी लगेच कुरिअर पार्सल तुमच्याकडं रवाना एसटीत बसून देऊ आम्ही. होय हा.
हम्म.
तर आता कसं आहे बाबा ना बहिण, जेवण करायचंय चाललंय आता बायकोचं म्हणजे ही पत्त लिहायचं काम, मसाला बी ओके सगळं करून ठेवलेलं आहे. आता उद्याचा दिवस आपल्याला तुम्हाला सांगितलंय, नंबर परत एकदा सांगतो, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी, दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. ह्या नंबरवर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा, म्हणजे व्हॉट्सअप करा, फोन करा, दोन्ही नंबर व्हॉट्सअप आहेत, असं काय नाही. डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपला विचारलं तरी चालेल, मसाला काय किलो आहे तुम्ही विचारलं तरी सगळं म्हणजे काय नाही, तुम्हाला त्या ठिकाणी बी उत्तर मिळेल. फोन केला तरी तुमचा उचलला जाईल फोन. असा असं झालं नाही की तुमचा फोन आला आणि तुमचा उचलला नाही, असं नाही. जेवढे भाऊ बहीण आता आपलं कसं आहे, आता फोन येतात, फेसबुकला बी आपले व्हिडिओ जात आहेत, इंस्टाग्रामला बी आपले व्हिडिओ जातात, युट्यूबला बी चालू आहे आपलं ही जी काम, त्याच्यामुळे चौकून तिन्ही ठिकाणाहून फोन येतात आपल्याला. दाजी तुमचा व्हिडिओ बघितला, आता फोन केला तुमचा, मसाला काय किलो आहे, हा फोन येतोय आल्याशिवाय राहत नाही होय. हा तर हो का चालू आहे आता भावानं बहीण, माझं काय फेस आला तोंडाला बोलू बोलू माझ्या <laughs> तोंड बंद नाही माझं.
हम्म.
एकदा म्हणला गाडी चालू झाली की बंद नाही होय. हा दाजीला बिझनेस स्वतः दाजीचा बिझनेस आहे, मग फेस आला तरी चालेल पण मागं नाही सरायचं. हा आता दाजी कसं आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो मी, शक्यतो माझ्या डोक्यात आहे अं, इथं मोठमोठाला मसाला माझ्या डोक्यात आहे, पुण्याला बी यायचं घेऊन डायरेक्ट. आता आपलं इथं मोठमोठाला बाजार आहेत ना, डायरेक्ट मोठ्या बाजारात जाणार आहे दाजी. दमादमाने आताच नाही, जरा काय माहिती आहे का जंप बसून द्या आपल्याला. इथं बी बिझनेस बसवायचा आणि बाहेर आपला ऑनलाईन तर चालूच आहे, असं काही नाही. आणि आपला सगळं चालू आहे. आपल्याला इथं मसाला बी कुटायला येतोय जे आपल्या मिरची कांडपवर आपले म- गिरण बी चालू आहे, गिरणीवर बी दळणं दळायला येतात, सगळं चालू आहे. पैसा कसा आहे भावानं बहिण सगळे कोण छापायचा ना, पण फक्त त्याला काय आहे माहिती आहे का, मेहनत पाहिजे महत्वाची, नाही तर काय नाही मग. होय, मेहनतीशिवाय काय आहे, माणसाला जाग्यावर बसून नाही हो कोणी मिळत, काय नाही मिळत. स- कष्टाशिवाय कष्टालाच फळ आहे इथं. आणि तुम्ही बघताय पहिल्यापासून दाजी पार पांढरा झाला कवा क- का कास म्हणजे केस काय नाही केली दाजीने कवा, पण कष्टाला माग नाही. हं? बघितलं सगळं पांढरे केस झाल्यात, बोरकोराने केस झालेली आहेत आपली, पण पांढरी हो का दाढी पार पांढरी झालेली. काय आहे आता लेकरं बाळ मोठाले झाले, त्यांचे शिक्षण पाणी बघायचं का आपल्याकडेच बघायचं आपण? हा आपल्याला काय करायचं आपल्याकडे बघून स्वतःकडे? हो आपलं परपंच, आपली लेकरं बाळ, आपली बायको यांच्याकडे लक्ष देणे आणि आपला कामधंदा बिझनेस बघणे. काय दाजी चुकतंय का तुम्हाला वाटतंय का चुकतंय म्हणून दाजीचा? हा होय. बरं चला, मी काय म्हणतो जेवण करायचंय तुम्हाला, जेवण करताना दाखवू.